हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी ब्लॉग न करता एक रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासोबत. जर कोणी नवीन असेल तर त्यांना माहीत नसेल तर सांगते, माझ्या चॅनलवरती ब्लॉग, रेसिपी, परत इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणि बरेचसे व्हिडिओ असतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आत्तापर्यंत तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण की खूप सो सोप्या आणि साध्या अशा रेसिपीज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते आणि मनोरंजन होईल असे माझे ब्लॉग असतात. तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या पटकन. आज मी तुम्हाला उपवासाची रेसिपी दाखवणार आहे आणि कधी कधी काय होतं, बऱ्याचदा शाबूस तांदूळ आपण भिजत घालायला विसरतो, त्यामुळे मग काय करता येईल म्हणून मी ह्या दोन रेसिपी केल्या. ते खरं तर मी पण विसरले होते शाबूस तांदूळ भिजत घालायला आणि गुरुवारचा उपवास होता म्हणून ही रेसिपी केली होती. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तर काय करायचं आहे, सिम्पल एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये छोटी वाटी शाबूस तांदूळ घ्यायचे ते आणि त्यानंतर हे तीन बटाटे उकडून घेतले होते मी, ते शाबूस तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे ते. तोपर्यंत मी आता इथे बटाटे किसून घेते. तर चला, बटाटे आपल्याला छोट्या किसणीने किसायचे ते, जर तुम्ही मोठ्या किसणीने किसलेत तरी काय हरकत नाही आहे, पण शक्यतो कुस्करून वगैरे घेऊ नका. त्यामुळे काय होतं ना, कुस्करल्यामुळे त्याच्यामध्ये बटाट्याच्या गाठी राहतात आणि ती खाताना मिरची वगैरे तिथपर्यंत व्यवस्थित लागलेली नसते आणि मग ते एवढं म्हणावं असं व्यवस्थित होत नाही किंवा मग ते आपण नंतर जी रेसिपी करणार आहे ती फसण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे शक्यतो किसूनच घ्या बटाटा, असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. तर चला, बोलता बोलता आपला बटाटा किसून होत आलाय. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आत्ता. आणि आता बघा, तीन बटाटे मी ते किसून घेतलेत आणि ही जी पावडर केली होती शाबूस तांदळाची मिक्सरला, ती आता आपल्याला ह्या ह्याच्यात टाकायची आहे बटाट्यामध्ये. आणि ह्या तीन चार हिरव्या मिरच्या आहेत, चार पाच, तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता. ह्या मिरच्या मी वाटून घेणार आहे आता मिक्सरला आणि वाटलेल्या मिरच्या ह्यात टाकायच्या त्या आपल्याला. तर तुम्ही तुमच्या अंदाजे जे काही बटाटे असतील किंवा शाबूस तांदूळ असेल किंवा मिरच्या असतील ते कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती क्वांटिटीत करायचं आहे त्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला म्हणजे किती सामान लागेल. आणि आता ह्यात मी चवीनुसार मीठ घातले. मीठ जास्त घालायचं नाही तळणीच्या पदार्थांना कधीच नाही, तर तो खारट झाला ना मग खाऊशी वाटत नाही. तर आता इथे मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. आणि इथे एक छोटीशी टीप देऊ इच्छिते मी तुम्हाला. ज्यावेळेस आपण हे मळतोय ना त्यावेळी आपण हातांना तेल लावून घ्यायचं आहे, कारण की नंतर ना आग होते खूप हातांची. आणि शक्यतो मिरचीचा कोणताही पदार्थ असा मळायचा असेल तर हातांना तेल लावायचं आधी आणि त्यानंतरच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि तो व्यवस्थित मळून झाल्यानंतरनं सुद्धा पुढची प्रोसेस करण्यापूर्वी हात साबणाने स्वच्छ धुवून घ्यायचे ते परत, म्हणजे शक्यतो तिखट जे आपल्या हाताला लागलेलं असतं ते निघून जातं आणि आग कमी होते जरा हातांची. आणि मध्ये मध्ये अद्वैतचा आवाज येत असेल.
तर असं चला बघा, छान असं पीठ मळून घेतलेलं आहे आपण ते आणि त्याचे असे छोटे छोटे मी बॉल्स करून घेणार आहे. बॉल्स करताना एक गोष्ट लक्षात घ्या की त्याला चिरा वगैरे पडून नाही द्यायच्या. ते चिरा पडल्या की ते बॉल्स तेलामध्ये फुटायची शक्यता जास्त असते. आणि मी अजून दुसरा प्रकारसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे स्किप करू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. स्किप वगैरे केला तर कसं मध्ये मी जी एक टिप देणार आहे अजून ती तुमच्याकडनं मिस होईल आणि मग नंतर तुम्ही म्हणाल ताई तुम्ही तर आम्हाला हे सांगितलंच नव्हतं. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, फास्ट फॉरवर्ड करून बघू नका, व्यवस्थित बघा म्हणजे आणि लक्ष देऊन ऐका नीट काय सांगते ते. तर हे बॉल्स आपल्याला चिरा पडून द्यायच्या नाही आहेत, या पद्धतीने करून घ्यायचेत. आता हे झाऱ्यामध्ये बॉल घेऊन तेलामध्ये सोडले ते मी आणि तेल जास्त तापलेलं आहे म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आहे, त्यानंतरच ते बॉल्स सोडायचेत. अर्धा मिनटं अजिबात त्यांना काहीच करायचं नाही आहे. अर्ध्या मिनटानंतरनं कलथ्याने ते खाल खालच्या साईडने असे वर उचलून घ्यायचे ते आणि परत एक मिनिटभर काही हात वगैरे लावायचा नाही आहे. आणि हे बॉल्स तळताना काळजीही घ्यायची आहे आपल्याला, ही टिप मी इथे देते तुम्हाला आता, की हे बॉल्स तळताना शक्यतो ज्यावेळेस हलवायची वेळ आहे त्यावेळेसच गॅसजवळ यायचे, नाहीतर लांब थांबायचे, कारण की हे बॉल्स फुटण्याची शक्यता असते. माझेसुद्धा दोन बॉल्स फुटले होते त्यातले, त्यामुळे तुम्ही शक्यतो एवढी काळजी घ्या आणि मुलांना वगैरे लांब ठेवा गॅसपासनं. तर असे बघा छान कलर येईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे ते. आणि हे आता तळून झालेले आहेत. आता दुसऱ्या पद्धतीने जे करणार आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर ही अशी चपटी पापडी करून घेतलेली आहे मी आणि ती सुद्धा सेम जे आपण बॉल्स केले होते ना तसंच सेम करायचं आणि हातावरती अशी दाबून घ्यायची, म्हणजे छान अशी चपटी व्यवस्थित पापडी तयार होते आपली. तर ते सुद्धा एक एक करून मी तेलात सोडलेत आणि यालासुद्धा सेम प्रोसेस आहे, लगेच हलवायचं नाही, थोडंसं त्याला सेट होऊन द्यायचं एक अर्धा मिनिट, त्यानंतर ना मग हे हलवून घ्यायचे आणि मग त्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. छान गोल्डन रंग येईपर्यंत तळायचे. गॅस जास्त बारीक करायचा नाही, नाहीतर जास्त तेल पिईल, त्यामुळे शक्यतो मोठा गॅस करायचा, मध्ये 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 मीडियम करायचा. आणि जे मी म्हटलं ना बॉल्स फुटायची वगैरे शक्यता असते, बघा गॅसवरती सगळं तेल उडाले, ते दोन बॉल्स फुटले ना त्यावेळेस ते तेल उडालेलं आहे, त्यामुळे प्लीज शक्यतो काळजी घ्या तुम्ही. बॉल्स तळताना गॅसपासून लांब थांबा, नाहीतर सरळ अशा पापड्या करा. ह्या पापड्यासुद्धा खूप कुरकुरीत आणि छान होतात. तर माझी दोन्ही पद्धत करण्याची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे आणि मी खूप व्यवस्थित आणि छान टिप्स देत असते व्हिडिओमध्ये, त्यामुळे प्लीज जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओजसुद्धा बघत जा, ब्लॉग्स वगैरे. तर कशी वाटली रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा एक छानशी रेसिपी, ब्लॉग किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन हजर राहीन. तोपर्यंत बाय.